कविता आहे कुसुमाग्रजांची. साऱ्याच स्त्रियांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा. साऱ्याच स्त्रियांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा. मातीमधला वतनावर आकाशावर कोरण्याचा. मातीमधला वतनावर आकाशावर कोरण्याचा. जन्म असो माळावरती अथवा शाही उद्यानात, जन्म असो माळावरती अथवा शाही उद्यानात, प्रत्येक कळीचा हक्क आहे फूल म्हणून जगण्याचा. प्रत्येक कळीचा हक्क आहे फूल म्हणून जगण्याचा. गुलाब असो वा कमळ असो, कळी असो गटारातील. गुलाब असो वा कळी असो, कमळ असो, कळी असो गटारातील, तिच्यासाठी तिष्ठत असतो एक किरण सूर्याचा. तिच्यासाठी तिष्ठत असतो एक किरण सूर्याचा. प्रत्येक कळीत जागत असतो निर्धार फूल होण्याचा. प्रत्येक कळीत जागत असतो निर्धार फूल होण्याचा. दिमाखाने दिसण्याचा आणि सुगंधाने असण्याचा. दिमाखाने दिसण्याचा आणि सुगंधाने असण्याचा.